हा एक प्रकारचा व्यभिचार, एक प्रकारचा स्वैराचार, हे कुणाची तरी सुपारी घेऊन आरोप केलेले आहेत आणि त्यामुळे मी त्याच्यावर काय रिॲक्ट झालोच नाही. हे बघा, तोडफोडीचं समर्थन मी कधीच करत नाही.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं एकनाथ शिंदे यांच्यावर कविता केली आणि त्यामुळं शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात नाराज झाले. मग आता ज्या पद्धतीनं कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कविता केली, तोच प्रश्न बीबीसीच्या वतीनं एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आला. तेव्हा एकनाथ शिंदे नेमकं त्याच्यावर काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
मी नेहमी सांगायचो, आरोपाला मी कामाने उत्तर देणार, कारण आरोपाला आपण आरोपाने उत्तर द्यायला लागलो की आपला फोकस चेंज होतो. म्हणजे आरोपाला कामातून उत्तर आम्ही दिलं, याचं फलित काय झालं, या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला पुन्हा एकदा निवडून दिलं.
पुन्हा एकदा निवडून दिलं.
आणि जे आमच्यावर आरोप करायचे, आम्ही हे केलं, पक्ष चोरला, धनुष्यबाण चोरला, गद्दारी केली, मग खरा गद्दार आणि खुद्दार कोण? महाराष्ट्रातल्या जनतेने जर आम्हाला क्लीन मॅन्डेट दिलं, 80 पैकी 60 जागा आम्ही जिंकल्या, तर लोकांच्या न्यायालयामध्ये जाऊ म्हणाले, त्यांना 20च जागा मिळाल्या. आणि म्हणून जो तुम्ही प्रश्न विचारला त्याचं उत्तर हे आहे.
ऐकलं एकनाथ शिंदे काय म्हणतात? एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की कामातून मी सगळं काही दाखवून देत असतो, मी कुठल्याही गोष्टीचं समर्थन किंवा विरोधसुद्धा करत नाही असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. आणि जनतेनं न्यायनिवाडा केलेला आहे, कोण खरा आहे कोण खोटा आहे हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही 80 जागा लढलो आणि 80 जागांपैकी 60 जागा जिंकलो असं सुद्धा एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं जनतेनेच न्यायनिवाडा केलेला आहे की कोण खरा आहे कोण खोटा आहे असं देखील एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं आता कुणाल कामराची कविता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतीये, काही जण त्याला विरोध करतायत तर काही जण त्याचं समर्थन करतायत, अशा पद्धतीच्या चर्चा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चालू झालेल्या आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं कुणाल कामरानं एकनाथ शिंदे यांच्यावर कविता केली आहे, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.